हाय सगळ्यांना. बघा मी काय आणलं आज. हा बघा, दाखवते तुम्हाला काय आणलं तर. हा एक दुपट्टा आणलेला आहे गणपतीसाठी, असं डेकोरेटसाठी, डेकोरेट खांद्यावर दुपट्टा. आणि हे स्टोन आणलेले आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला? दिसते. असे स्टोन आणलेले आहेत लावायला धोतरला वगैरे. गणपती आलेला आहे जवळ. माझी अजून साफसफाई व्हायची आहे. कधी करीन, काय करीन. आता गणपतीला किती दिवस वाचले रे साई? 10 दिवस गणपतीला आहे. माझं अजून काहीच झालं नाही. असा विचार, आता उद्यापासून साफसफाई करायची. उद्यापासून म्हणजे हा तुम्हाला ब्लॉग उद्या येईल, बुधवारला, म्हणजे बुधवारला येईल, म्हणजे बुधवारला म्हणजे आजपासूनच साफसफाई करणार आहे मी. नुसतं दुकान, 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 दुकानापायी एक काम नाही होत ना काही. <laughs> घराचे कोणतंच काम नाही होत. दोन्ही काही होत नाही, एक कोणताही, एक तर दुकान नाही तर घर, दोन्ही काही सांभाळणं होत नाही. असं आहे. आता घेणार आहे मी सुट्ट्या. <laughs> घरची साफसफाई, धुणं धाणं सर्वच आहे आता. असं आहे. काय म्हणते साहिल? बघा साहिल हात. आणि आ? का? हां. हो. आणि मला एकटीलाच सर्व करावं लागते. कोणी हाय नाही हातभार लावायसाठी, काही नाही. <laughs> सर्व आता एवढा मोठा घराचं करा, पूर्ण पडदे धुवा, सोफ्यावरचे कवर धुवा, सोफा पुसा, किचन साफसफाई करा, हॉल करा, सर्व भिंती वगैरे पुसपास. सर्व एकटीच्या मागे राहते माझं. आता बघू आता कसं होते, काय होते, जसं जसं होते तसं तसं करायचं हळूहळू, पण करते पूर्ण. काही नाही, काही टॉपिक नाही, याच विषयावर सांगायचं होतं. म्हटलं थोडा हा दुपट्टा आणलेला आहे, हा दाखवला तुम्हाला. थोडं थोडं सामान आणायचं, थोडं थोडं आणून जमा करते आणि मग एका दमानं डेकोरेशनसाठी नेते, डेकोरेट करायला.
असं आहे. आता वाजले, किती वाजले? 9 वाजले ना रे? नाही, 9:15 वाजले का 9:30 वाजले? 9:30 वाजले. आता आली, 8:30 वाजता आली, स्वयंपाक केला. म्हटलं चला आता थोडं काहीतरी शूट करावं म्हटलं. आता जेवण करून आराम. कसं वाटला हा दुपट्ट्याचा कलर तुम्हाला सांगा बरं, कसं वाटते का? Pink colour. हां, फर्स्ट टाईम घेतला आम्ही हा दुपट्टा. आता बघू कसा गणपती दिसते, का दिसते. डेकोरेट तर दरवर्षीच करते म्हणा, हे काही काही आहे. पण असं आहे. चला आता जेवण करून घेते मी. बघा आता माझं जेवण पण झालेलं आहे. सर्वांचं जेवण पण झालेलं आहे. साहिल बघत आहे TV, काय लावत आहे TVमध्ये तर. चला बघू काय लावत आहे तर दाखवते तुम्हाला. नाही रे, नाही, काय लावत आहे तर ते बघत आहे. हा? आता लाव ना. चला, ब्लॉगचा एंड इथेच करते आणि बाय, गुड नाईट. बाय कर.
बाय.
नको, चला बाय.